भारती विद्यापीठ पुणे यांच्या सौजन्याने हॉस्पिटल मार्फत सासवड तालुका पुरंदर जिल्हा पुणे सासवडेस्टी स्टँड आगारामध्ये दर सोमवारी कर्मचारी व खाजगी लोकांची आजारांची सहनिशा करून हा कार्यक्रम संपन्न केला जातो प्रमुख उपस्थिती माननीय संजयजी टिळेकर जिल्हाध्यक्ष ओबीसी समाज व डॉक्टर व डॉक्टर आर्या करंजावणे यांच्यामार्फत संपन्न केला हा कार्यक्रम सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत तर तसंच आहे तर मेडिसिनवरती मी डॉक्टर आर्या करण जावणे आम्ही इथे भारती विद्यापीठ होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज तर्फे येत आहोत आम्ही इथे दर सोमवारी येतो इथे होमिओपॅथी ट्रीटमेंट दिली जाते पेशंट्सला जे काही जुनाट आजार असतील किंवा कुठलीही स्किनचे सर्दी खोकला ॲलर्जी कुठलीही प्रॉब्लेम्स असतील क्यूट क्रॉनिक ते आम्ही इथे ट्रीट करतो इथे एस टी स्टँड सासवड तिथे आम्ही दर सोमवारी असू टायमिंग आमचा अकरा ते दोन आहे तर कोणालाही काही प्रॉब्लेम असतील तर ते इथे येऊ शकता इथे आमचा केस पेपर आहे आम्ही आग इथे केस घेतो आणि आमचे सिस्टर लोक अँब्युलन्समधून मेडिसिन्स करतात त्याचा राऊंड अबाउट खर्च शंभर ते दीडशे रुपयामध्ये घेतो आणि नंतर फॉलोअप्स असतात ते तुम्ही दर सोमवारी परत आम्हाला इथे येऊन दाखवू शकता नमस्कार मी संजय केळेकर पुणे जिल्हा माननीय माझे आभार संजय जी लॅपटॉप यांच्या विशेषाचा प्रयत्न करू भारतीय विद्यापीठ हॉस्पिटल आहे मार्फत ग्रामीण भागातील जनतेला प्राथमिक व बाकीचे सर्व जुनाट आजारावरती विशेष असे उपचार तात्काळ भे भेटावेत यासाठी भारतीय विद्यापीठ हॉस्पिटल दर महिन्याला प्रत्येक सोमवारी अशा स्टँडवरती चंद्र लावकरचं आयोजन करण्यात येतं याच्यामध्ये त्यांचे विशेष डॉक्टर पथक येऊन येणाऱ्या रुग्णांच्या आजाराविषयी माहिती घेतात व त्यांची पुढील त्या आजारावर शर्थीमध्ये कळून देतात मी त्यांचे संपूर्ण पुरंदर त्यांच्या वतीने आम्ही त्याचं स्वागत करतो त्यांच्या या उपक्रमाला शुभेच्छा देतो नमस्कार